डोळ्यात धुंदी, ओठावर खुले लाली, कुठे कसा तुला सांग भेटू, वाट पाहतो मी. जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तू घे तुझा रंग.
मित्रांनो, असा व्हिडिओ तुम्ही वन क्लिकमध्ये बनवू शकता. त्यासाठी VN application open करायचं. ओपन केलं की वरती स्कॅनरचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. तिथं क्लिक झाल्यावरती गॅलरीचं ऑप्शन आहे आणि तिथून स्कॅनर दिसन, ते स्कॅनर करून घ्यायचं. तुम्हाला स्कॅनर स्क्रीनवरती शो होईल किंवा कशावर पण शो होईल. खाली यूज टॅबलेटचं नाव आहे, त्या यूज टॅबलेटवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यावर तिथून तुमचे फोटो घ्यायचे. मी माझे फोटो सिलेक्ट करतो. स्कॅनर तुम्हाला स्क्रीनवर शो होईल, तिथून स्क्रीनशॉट काढून घ्यायचे स्कॅनरचे. तिथून मी फोटो घेतले आणि खाली नेक्स्टच्या बटनवर क्लिक करायचं आणि लगेच तुमचा सेम अशा पद्धतीने व्हिडिओ तयार झालेला आहे. त्याला काहीच करायचं नाही. तुम्ही आता फक्त वरती ॲरोचं ऑप्शन आहे, त्या ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि तुमच्या क्वालिटीनुसार डाउनलोड एक्सपोर्ट करून घ्यायचं. आणि अशाच नवीन व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये.